मेडिक्लेम पॉलिसी घेतल्यावर किंवा मेडिक्लेम पॉलिसीचा मुख्य फायदा केव्हा होतो तर क्लेम करताना. लोकांचा पहिला प्रश्न हाच असतो की मला क्लेम नक्की मिळेल का? तर येस, क्लेम नक्की मिळतो. क्लेमचं प्रमाण कमी जास्त असू शकतं, ते का असतं, उशीर का होतो, या सगळ्याचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधनं जाणून घेऊयात. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube channel ज्याचं नाव आहे askswarda. आजच्या व्हिडिओचा विषय आहे क्लेम सेटल होण्याची प्रक्रिया काय असते. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात की क्लेम नेमका कसा असतो, क्लेम कसा सेटल होतो आणि त्याला नेमका किती वेळ लागतो आणि तो का लागतो. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. माझ्या या चॅनलमध्ये आपण याआधीच एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की क्लेम हमखास मिळण्यासाठी किंवा क्लेम व्यवस्थितपणे मिळण्यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर जरूर जाऊन बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मेडिक्लेममधला क्लेम सेटल होत असताना दोन प्रकारे होतो. एक, कंपनीची इनहाऊस क्लेम सेटलमेंट टीम असते किंवा TPA अर्थात थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेटर असतो. आता या दोघांची पद्धत सारखी असते, पण त्या दोन वेगवेगळ्या काम करणाऱ्या एंटिटीज असल्यामुळे क्लेम सेटलमेंट होताना कदाचित वेळ लागू शकतो. सो आपण आत्ता बघत होतो की TPA claim settlement आणि इनहाऊस क्लेम सेटलमेंट म्हणजे काय. TPA म्हणजे थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेटर असतो की ज्याच्याकडे डॉक्युमेंट कंपनीकडनं पाठवले जातात आणि क्लेम सेटल होतो. तर इन-हाऊस सेटलमेंटमध्ये काय असतं की कंपनीकडे आपल्याकडनं म्हणजे पेशंटकडनं गेलेले डॉक्युमेंट डायरेक्ट इन-हाऊस टीमकडे जातात आणि मग क्लेम सेटल होतो. सो क्लेम सेटल होण्याची प्रक्रिया म्हणजे क्लेम डॉक्युमेंट येण्यापासून ते पेमेंट प्रोसेस होण्यापर्यंतची प्रक्रिया कशी असते ते आपण समजून घेऊयात. मला सांगा, क्लेम म्हणजे नक्की काय असतं? तर आपण ज्या वेळेला हॉस्पिटलाइज होतो त्यावेळेस हॉस्पिटलायझेशनमध्ये ट्रीटमेंट आणि डॉक्युमेंटेशन म्हणजे क्लेमसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंटेशनची गोष्ट सोबतच सुरू होते आणि आपले सगळे प्रोसेसेस या सगळ्या गोष्टी हँड इन हँड पुढे जात असतात. मग त्याच्यात सगळ्यात आधी काय होतं की आपले सगळे ट्रीटमेंट पूर्ण होते, त्यानंतर आपल्याला डिस्चार्ज मिळतो. डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्या सगळ्या डॉक्युमेंट्सची आपण एक फाईल करतो, ती फाईल आपण क्लेम फॉर्मसोबत जोडतो आणि कंपनीकडे किंवा आपल्या एजंटकडे जमा करतो. मग एजंट काय करतो की ती जी फाईल आहे ती कंपनीकडे जमा करतो, कंपनीच्या क्लेम डिपार्टमेंटकडे जमा करतो. मग कंपनीचं जर क्लेम डिपार्टमेंट हेड ऑफिस कुठल्या दुसऱ्या सिटीत असेल तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट पोहोचवले जातात आणि त्या डॉक्युमेंटची स्कॅन कॉपी कंपनीला सॉफ्ट फॉर्मॅटमध्ये आधीच सबमिट केली जाते.
पुढे काय होतं की ते जे सगळे डॉक्युमेंट्स असतात त्याची स्क्रुटिनी होते. एक मेडिकल टीम करते आणि कंपनीची पॉलिसीची टीम करते. म्हणजे पॉलिसीमध्ये दिलेल्या गोष्टी किंवा प्री एक्झिस्टिंग डिसीज याचा काही संबंध या हॉस्पिटलायझेशनशी नाही आहे ना, याची एकदा क्रॉस चेक केलं जातं आणि मेडिकल स्क्रुटिनी केली जाते आणि ह्या आधारे क्लेमला काही दिवसात अप्रुव्हल मिळतं. आता हा ठराविक पिरियड जो असतो की ज्यामध्ये कंपनीला सांगितलेलं असतं की क्लेम शक्यतो टर्न अराउंड टाईम हा 45 दिवसाचा असतो की या दिवसात क्लेम सेटल झाला पाहिजे. जर आपण पाठवलेले डॉक्युमेंट्स अगदी व्यवस्थित असतील, त्याच्यामध्ये कुठलीही चूक नसेल, एखादं डॉक्युमेंट चुकलेलं नसेल किंवा डॉक्युमेंटवर कुठे नाव लिहायचं राहिलं नसेल किंवा एखादं डॉक्युमेंट द्यायचंच राहिलं नसेल, तर क्लेम अगदी वेळेत सेटल होऊ शकतो. मग काय होतं की आपण त्याच्यासोबत जो आपला चेक जोडलेला असतो त्या चेकवर किंवा त्या अकाउंटवर आपले ते पैसे ठराविक वेळेत जमा होतात. अशा पद्धतीने हा टोटल क्लेम सेटल होतो. सो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की क्लेम सेटल होण्याची प्रक्रिया काय असते, डॉक्युमेंट्स कुठून कुठे पाठवले जातात आणि साधारण किती दिवसात क्लेम सेटल होतो. हा क्लेम जर वेळेवर सेटल होणं आपल्याला अपेक्षित असेल आणि आपल्याला वेळेवर पैसे मिळणं अपेक्षित असेल तर या तीन गोष्टी आवर्जून करा. एक, आपल्या क्लेममधला म्हणजे आपल्या हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यानचा सगळा घटनाक्रम व्यवस्थित लक्षात ठेवा आणि त्यानुसार सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करा. दुसरं, त्या फाईलचं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित करा. म्हणजे डिस्चार्ज मिळाल्यावर आपल्याला हॉस्पिटलकडनं जी फाईल मिळते त्यामध्ये त्या त्या तारखेनुसार प्रिस्क्रिप्शन, बिल किंवा रिपोर्ट्स या गोष्टी जोडायला विसरू नका. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, डिस्चार्ज मिळाल्यावर ठराविक दिलेल्या वेळेमध्येच आपली फाईल सबमिट करा. आजच्या व्हिडिओत आपण बघितलं की क्लेम सेटल होण्याची प्रक्रिया काय असते, इन हाऊस सेटलमेंट म्हणजे काय, TPA through केली जाणारी सेटलमेंट म्हणजे काय, डॉक्युमेंट आपण सबमिट करण्यापासून ते फायनल पेमेंटपर्यंत किती दिवस लागतात आणि कशी प्रोसेस असते ते. यामध्ये आपण अजून एक गोष्ट बघितली की जर आपला क्लेम वेळेवर आणि व्यवस्थित सेटल व्हायचा असेल तर काय काय काळजी घेतली पाहिजे. या आणि अशाच काही माहितीसह मी आले आहे माझं YouTube channel घेऊन, ज्याचं नाव आहे askswarda. तेव्हा हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.